YCM रुग्णालय, उपचारांचा आधार आणि माझी वैयक्तिक जबाबदारी. पिंपरी चिंचवडची आरोग्य व्यवस्था एका मजबूत आधारावर उभी आहे. YCM रुग्णालय. मी आहे Dr.Sulakshana Shilwant-Dhar. हे रुग्णालय फक्त इमारत नाही, ते हजारो कुटुंबांसाठी शेवटची आशा आहे. आज YCM रुग्णालय प्रचंड गर्दीचा सामना करतंय. डॉक्टर्स, नर्सेस, कर्मचारी ते अक्षरशः 24 तास 7 दिवस रुग्णसेवेत झटतायत. ही त्यांची कमतरता नाही, ही व्यवस्थेची मर्यादा आहे. लोकसंख्या वाढलीय, आजारांची तीव्रता वाढलीय, पण कर्मचारी आणि सुविधा त्या वेगानं वाढलेल्या नाहीत. म्हणूनच माझा पहिला संकल्प आहे, महानगरपालिकेच्या मदतीने YCM रुग्णालयात वैद्यकीय कर्मचारी संख्या वाढवणे. आज कॅन्सर आणि किडनीसारखे आजार दिवसेंदिवस वाढतायत. विशेषतः महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण अत्यंत चिंताजनक आहे. म्हणूनच YCM मध्ये अत्याधुनिक उपकरणांसह नवीन कॅन्सर विभाग आणि किडनी उपचार विभाग तातडीने सुरू करायचे आहेत. याचसोबत कॅन्सर मुक्त नारी हा उपक्रम माझ्या मनापासून जवळचा आहे. तपासणी, जनजागृती आणि वेळेत उपचार, महिलांसाठी हे सर्व एकाच छताखाली. आणखी एक अत्यंत संवेदनशील विषय, NICU. आज संपूर्ण PCMC मध्ये NICU मर्यादित आहेत. YCM मधील NICU प्रचंड गर्दीचा सामना करतोय. लहान जीवांसाठी एक सेकंदही महत्त्वाचा असतो. म्हणूनच NICUचा विस्तार हा माझा प्राधान्याचा विषय आहे. आणि एक वास्तव स्वीकारायला हवं, काही शासकीय योजना कॅन्सरसारख्या गंभीर आजारांना पूर्ण कव्हर देत नाहीत. अशावेळी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांनी उपचारासाठी हात टेकू नयेत. YCM रुग्णालय त्यांच्यासाठी सुरक्षित आश्रयस्थान बनलं पाहिजे. मी आहे Dr.Sulakshana Shilwant-Dhar. माझ्यासाठी हा विषय राजकारणाचा नाही, तो वैयक्तिक आहे. कारण आरोग्य ही सुविधा नाही, ती माणसाची मूलभूत गरज आहे. मजबूत YCM, सुलभ उपचार आणि सुरक्षित कुटुंब, हेच माझं वचन आहे.